नमस्कार. स्वातंत्र्यवीर vinayak damodar savarkar. आपण शाळेत असताना किंवा आत्ताही ऑफिसमध्ये आपण ज्या ठिकाणी काम करत असू किंवा आपण ज्या भागात आता राहतो त्या भागात काही छोट्या मोठ्या स्पर्धा होत असतात, काही इव्हेंट्स होत असतात आणि त्या इव्हेंट्समध्ये आपल्याला एक सहज सोपा चटकनसा असा प्रश्न विचारला जातो की तुमच्या आवडत्या पाच क्रांतिकारकांची नावं लगेच सांगा. या महाराष्ट्र भूमीमध्ये जन्मलेल्या आणि या भारतवर्षावरती प्रेम करणाऱ्या तुमच्या आणि माझ्यासारख्या माणसांची चार क्रांतिकारकांची नावं कदाचित पुढे मागे होतील थोडी, पण एक नाव तुमचं आणि माझं कॉमन असेल ते म्हणजे स्वातंत्र्यवीर vinayak damodar savarkar. स्वातंत्र्यवीर vinayak damodar सावरकरांच्या जीवनाच्या वेगवेगळ्या पैलूंविषयी तुम्हाला आणि मला असणारी माहिती कदाचित पुढे मागे होऊ शकते किंवा त्यांच्या जीवनाचे सगळेच पैलू मला माहिती असतील असं नाही किंवा तुम्हालाही ते पूर्ण माहिती असतील असंही नाही, पण आपल्याला जर आवडता krantikarak कोणी विचारला तर आपलं क्षणार्धात उत्तर एक येतं, ते म्हणजे स्वातंत्र्यवीर vinayak damodar savarkar. आणि अशा स्वातंत्र्यवीर vinayak damodar सावरकरांचं क्रांतिकार्य. तर क्रांती म्हणजे काय? तर काळाने सुद्धा नियतीच्या पटलावर काही गोष्टी लिहून ठेवलेल्या असतात. हे असंच होईल, हे असंच होणार, हे असंच झालं पाहिजे किंवा हे असंच होणारच. त्याही गोष्टी स्वतःच्या पराक्रमाने, स्वतःच्या परिश्रमाने, स्वतःच्या जिद्दीने, स्वतःच्या कर्तृत्वाने कुठलाही स्वार्थी हेतू न बाळगता बदलण्याची हिंमत जी असते ती म्हणजे क्रांती. आणि स्वतःच्या हिमतीवर त्या गोष्टी बदलून जे दाखवतात त्याला म्हणतात क्रांतिकार्य. आणि ही व्याख्या तंतोतंत किंवा हुबेहूब कोणाला लागू पडत असेल तर ती एकमेव स्वातंत्र्यवीर vinayak damodar सावरकरांच्या क्रांतिकार्याला. स्वातंत्र्यवीर vinayak damodar सावरकरांचं जर आपण आयुष्य बघितलं तर त्यांच्या जीवनाच्या वाट्याला जेवढ्या यातना आल्या, जेवढे कष्ट आले ते क्वचितच कुठल्या दुसऱ्या क्रांतिकारकाच्या वाट्याला आले असतील. आपण तुलना करत नाही आहोत आणि ती करायची नाही. सगळ्यांचं क्रांतिकार्य हे श्रेष्ठच आहेत, त्याच्यामुळेच आपल्या भारत राष्ट्राला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. पण स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सोसलेल्या ज्या यातना आहेत त्या इतर कुठल्याही क्रांतिकारकाच्या वाटेला आलेल्या नाहीत किंवा स्वातंत्र्यवीर सावरकरांना फार हाल अपेष्टा या सहन कराव्या लागल्यात. अशा स्वातंत्र्यवीर सावरकरांचं क्रांतिकार्य थोड्या वेळात आपल्याला मांडायचं म्हटलं तर ते शक्य नाही. त्यामुळे थोडक्यात आपण बुलेट पॉइंट्सद्वारे किंवा काही त्यांचे निवडक गोष्टी आपण या पाच मिनिटात डिस्कस करू शकतो किंवा मांडू शकतो. लहान असताना त्यांच्या वडिलांनी त्यांना सहज सांगितलं होतं की बाबा रे, हे अरण्य घरी वाचत जाऊ नको, त्याने घराचं अरण्य होतं. अरे माझ्या धर्माची पोथी, माझ्या धर्माचं पुस्तक, ते मी का नाही वाचायचं? विचार. बाबा इकडे तिकडे गेले, वडील इकडे तिकडे काही कामाला गेले की माडीवरची ती पोथी काढायची, वाचायची. अशा प्रकारे ती त्यांनी वाचून पूर्ण केली. अरण्यक वाचलं त्यांनी. काय झालं हे? क्रांती. आत्ताच्या जर मुलांचं आपण बघायला गेलं तर मुलांना पालक स्टेशनवरती एकटे सोडायला घाबरतात. त्यांना बाकीच्या विश्व पातळीवरच्या, देश पातळीवरच्या समस्यांची जाणीव किंवा विषयांची जाणीव होणं ही लांबची गोष्ट. अशा वयात, नकळत्या वयात, आत्ताच नकळतं वयात, त्या वयात स्वातंत्र्यवीर सावरकरांनी अष्टभुजा देवीसमोर शपथ घेतलेली आहे की तुला स्वातंत्र्य प्राप्त करून देईन, त्याचा मी प्रयत्न करीन. काय झालं हे? क्रांतिकार्य. शाळेत वक्तृत्व स्पर्धा होती, त्या वक्तृत्व स्पर्धेत सावरकरांचे शब्द त्यांनी जे आपण काय म्हणतो वक्तृत्व कला सादर केली, ते शब्द एखाद्या लहान मुलाचे असू शकत नाही असा परीक्षकांचं मत पडलं. त्यावेळेला पन्नास टक्के अभ्यास आणि पन्नास टक्के आत्मविश्वास असणारे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर म्हणाले दुसरा विषय होता, त्याच्यावर मी व्यक्त होतो. काय झालं, हे क्रांतिकार्यच आहे. पुढे कॉलेजला गेले. कॉलेजला गेल्यानंतर त्यांनी विदेशी कपड्यांची होळी केली, शेकोटी नाही, काय केलं, होळी केली. काय झालं, हे क्रांतिकार्य. पुढे लंडन हाऊसला जाताना पंडित श्यामजी कृष्ण वर्मांना एक करारपत्र त्यांनी लिहून दिलं आणि त्या करारपत्रावरती मी जे काही शिक्षण घेत आहे त्या शिक्षणाचा उपयोग मी ब्रिटिश सरकारची चाकरी करण्याकरता करणार नाही किंवा मला जी पदवी मिळेल त्याचा वापर मी ब्रिटिश सरकारची चाकरी करण्याकरता न करता मी माझ्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याकरता करीन, माझ्या जीवनाचा पुढचा उद्देश तोच असेल, हे त्या वयात सही करून त्यांनी लिहून दिलेलं आहे. का nashikला काय खजिन्याचे हंडे सापडलेले होते त्यांच्या घरात? वर्षानुवर्ष वडिलोपार्जित काही लाखो कोट्यावधीची गुलाल बुक्क्याप्रमाणे उधळून टाकणारी संपत्ती घरात होती. काय झालं हे क्रांतिकारी झालं. पुढे लंडनला जाऊन तरुणांना प्रेरित करून एका संघटनेची स्थापन करणे आणि भारतीय स्वातंत्र्यासाठी प्रयत्न करणं क्रांतिकार्य. त्यांच्या प्रेरणेने मादाम कामा एका आंतरराष्ट्रीय परिषदेत गेल्या. तिथे त्यांनी जो भारताचा त्या काळचा ध्वज बनवलेला होता त्या ध्वजाला सर्व राष्ट्रांच्या प्रतिनिधींनी उभं राहून वंदना दिली. प्रेरणा स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांची, क्रांतिकार्य. पुढे त्रिखंडात गाजलेली मार्सेलिस उडी आपल्याला माहितीच आहे. काय आहे? क्रांतिकार्य आहे. आपल्या अंदमानच्या काळ कोठडीत झेललेल्या यातना, सोसलेले कष्ट, काय आहे? क्रांतिकार्य. बरं, तिथे आतमध्ये गेल्यानंतर त्या जो जेलर होता बॅरी, त्या बॅरीने म्हटलं आता तू पन्नास वर्ष माझ्या तावडीत आहेस, तुझं बघ काय करतो मी. तेव्हा पुढे काय होणार आहे याची जाणीव नसताना, माझं काय होणार आहे, माझ्या देशाचं काय होणार आहे याची काही चित्र डोळ्यासमोर स्पष्ट नसताना स्वातंत्र्यवीर सावरकरांचं त्या बॅरीला उत्तर होतं, पन्नास वर्ष ब्रिटिश सरकार या भारतात टिकलं तर ना. काय तो आत्मविश्वास आहे. असा आत्मविश्वास, अशी जिद्द किंवा अशी उत्तरं केव्हा येतात? जेव्हा देशाविषयी तळमळ असते, क्रांतिकार्याची ओढ असते आणि मनात क्रांतीची ज्वाला तेवत असते. अशा या स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांच्या क्रांतिकार्याला प्रणाम करतो. जय हिंद, जय भारत, जय श्रीराम.